उन्हाळी वाळवणाच्या पदार्थांमधला माझ्या आवडीचा पदार्थ ही पांढरी शुभ्र काटेदार चकली. पहा मंडळी, जरासुद्धा बटाटा न वापरता फक्त 3 ते 4 साहित्यात अर्धा तासात बनवायची आणि वर्षभर आरामात खायची. तळल्यानंतर दुप्पट तिप्पट फुलणारी सुंदर सुबक आतून पोकळ खुसखुशीत उपवासाची चकली. उपवासाची चकली करण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो इतकी भगर घेतली आहे. काही भागामध्ये वरई किंवा उपवासाचे तांदूळ सुद्धा म्हणतात. त्याचसोबत जितकी भगर आहे त्याच्या अर्धा प्रमाणामध्ये म्हणजेच 125 ग्रॅम इतका साबुदाणा घेतलाय. याला कॉटनच्या कापडाने पुसून घेतलाय. सुरुवातीला एका जाड तळाच्या कढईमध्ये हा 125 ग्रॅम इतका साबुदाणा काढून घ्यायचा आणि अगदी मंद आचेवर सतत मिक्स करत छान असा फुलेपर्यंत साबुदाणा भाजून घ्यायचा. हलका हलका चटचट आवाज सुद्धा यामधून येतो. जरा सुद्धा गॅस मोठा करायचा नाही. साबुदाणा आतपर्यंत भाजला जाणं गरजेचं आहे. साबुदाणा छान भाजून घेतला, एका भांड्यात काढून गार करायचा. गरम असताना मऊ असतो, गार झाल्यानंतर कुरकुरीत होतो. गार करण्यासाठी याला बाजूला ठेवूया. त्यानंतर आता आपल्याला साधा भगरीचा भात शिजवून घ्यायचा आहे. पाव किलो भगर या कपने 1.25 कप होती, म्हणजे 1 कप आणि पाव कप इतकी. तर त्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर 1.25 कपच्या दुप्पट इथे मी 2.5 कप पाणी घालते. 2 कप आणि हा अर्धा कप, बरोबर 2.5 कप पाणी घेतलेला आहे. नंतर गरज वाटल्यास आपण थोडंसं पाणी वाढवू शकतो. पाणी गरम करायला ठेवलं, पाण्याला उकळी वगैरे काढण्याची गरज नाहीये. जी भगर आपण घेतली होती ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाणी काढून ही भगर यामध्ये घालायची. संपूर्ण भगर घालून घेते. भगर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं. सुरुवातीची एक उकळी येईपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला मी 1 टीस्पून मीठ घालते, बाकी नंतर लागेल तसं आपण मीठ वाढवूया. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि पाण्याला उकळी येऊ द्यायची. इथे पाहू शकतात उकळी यायला लागली आहे. यावर झाकण ठेवायचं आणि अगदी मंद आचेवर हा भगरीचा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हा भगरीचा भात शिजत असताना मध्ये मध्ये 2-2 मिनिटांनी झाकण काढून तळापासून मिक्स करायचं. भात शिजायला ठेवून एक 2 ते 3 मिनिटं झाले, झाकण काढून तळापासून व्यवस्थित एकजीव करायचं. प्रत्येकी 2 मिनिटाला झाकण काढून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हा भगरीचा भात एकसारखा व्यवस्थित शिजला जातो. मंद आचेवर शिजवून घेते. तर इथे पाहू शकतात संपूर्ण पाणी आटलेलं आहे. हा भात शिजत आलाय, पण हवा तसा मऊ झालेला नाहीये. थोडीशी कणी तुम्हाला दिसत असेल की थोडासा अजून कच्चा आहे, म्हणून मी यामध्ये अजून पाव कप पाणी घालणार आहे. भगरीच्या क्वालिटीनुसार थोडंफार पाणी आपल्याला वाढवण्याची गरज पडू शकते किंवा मग दुप्पट पाण्यामध्येही होऊन जाईल. जर तुम्हाला संपूर्ण पाणी आटल्यावर वाटलं की थोडीशी कणी आहे, अजून कसर आहे, तर पाव कप पाणी घातलं तरीही चालेल. म्हणजे सुरुवातीला 2.5 कप आणि अजून पाव कप म्हणजेच 2.75 कप पाणी इथे मला लागलेलं आहे. तुम्ही सुरुवातीला दुप्पट पाणी घालून शिजवा, गरज वाटल्यास थोडंसं पाव कप पाणी वाढवलं तरीही चालेल. व्यवस्थित असं एकजीव केलं, परत झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया आणि तोपर्यंत पुढची तयारी करू.
आपला भगरीचा भात शिजतोय तोपर्यंत साबुदाणे इथे गार झाले, मस्त कुरकुरीत झालेले आहे. एका स्वच्छ कोरड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि मिक्सरला छान असं बारीक याचं पीठ तयार करून घ्यायचंय. जमेल तितकं छान साबुदाण्याचं पीठ तयार करून घ्यायचं. इथे साबुदाण्याचं मस्त असं पीठ मी तयार करून घेतलं. इथे अजून एक 2 ते 3 मिनिटं हा भगरीचा भात व्यवस्थित शिजलेला आहे. सुरुवातीला थोडीशी पांढरट कणी दिसत होती, आता तसं काहीच नाहीये. मस्त असा मऊसूत भात झालेला आहे. या पद्धतीचा भात शिजवून घ्यायचा. खूप जास्त ओलसर किंवा गजगज करायचा नाहीये, याच पद्धतीने शिजवून घ्यायचा. गॅस बंद करायचा. कढई आपण खाली उतरवून घेऊया. आता जे साबुदाण्याचं पीठ आपण तयार केलं होतं ते संपूर्ण पीठ यामध्ये घालायचं. भगरीचा भात गरम असतानाच म्हणजेच कढई खाली घेतली की लगेच साबुदाण्याचं पीठ यामध्ये घालायचं आणि जमेल तितकं चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जास्त एकजीव नाही झालं तरीही चालेल, नंतर आपण हे व्यवस्थित मळून घेणार आहोत. छान असं मिक्स करून घेते. इथे आता मी वजनी आणि कपचं दोन्ही प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे, पण वजनी प्रमाण मोजण्यासाठी तुमच्याकडे मशीन नसेल तर एखाद्या भांड्याने भगर मोजून घ्या आणि त्यानेच साबुदाणा आणि पाणी मोजून घेतलं तरीही चालेल. छान असं साबुदाणा मिक्स करून घेतला म्हणजेच साबुदाण्याचं पीठ. यामध्ये 3-4 मिरच्या मी मिक्सरला बारीक करून जाडसर भरड करून घेतली आहे. ती मिरच्यांची भरड यामध्ये घालायची आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये लाल तिखट घातलं तरीही चालेल, पण आज मी हिरवी मिरची घातली आहे. आणि मिरची ना खूप जास्त प्रमाणात घालायची नाही, कारण वाळवणाचे पदार्थ करताना तिखट किंवा मिरची प्रमाणातच घालायची, कारण वाळल्यानंतर जेव्हा आपण यांना तळतो त्याचा ठसका लागायला नको. आता हे संपूर्ण मिश्रण आपण एका मोठ्या ताटात काढून घेतलं. चमच्याने याला थोडंसं पसरट करून घेऊया आणि कोमट झाल्यानंतर आपण याला व्यवस्थित मळून घेणार आहोत. ताटात काढून घेतलं की हे लवकर गार होईल आणि आपल्याला लवकर मळून घेता येईल. तर हे मिश्रण ताटात काढल्यानंतर 5 मिनिटं झालेले आहे. आता यामध्ये मीठ घालायचंय. 1 टीस्पून मीठ आपण भगर शिजताना घातलंय आणि अजून 1 टीस्पून मी इथे मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार चवीनुसार मीठ घातलं तरीही चालेल. खूप जास्त मीठही घालायचं नाही, कारण हे वाळल्यानंतर संपूर्ण पाण्याचा अंश निघून जातो आणि पदार्थ खारट होण्याची शक्यता असते, म्हणून मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसारच घालून घ्या. आता इथे एका बोलमध्ये मी पाणी घेतलंय. हाताला गार पाणी लावून हे पीठ छान असं आपल्याला मळून घ्यायचंय. पिठामध्ये पाणी वगैरे घालण्याची गरज नाहीये, कारण आपण जितकं प्रमाण भगर शिजवण्यासाठी पाण्याचं घेतलेलं आहे ते अगदी योग्य प्रमाण आहे. त्यामध्ये परफेक्ट असं हे पीठ तयार होतं. बोलमध्ये आपण पाणी घेतलंय कारण हात बुडवण्यासाठी, मग हे मिश्रण आपल्या हाताला चिकटत नाही आणि व्यवस्थित हे मळता येतं. खूप गरम असताना मळण्याची गरज नाहीये. कोमट झालं, हाताला चटका लागत नाहीये असं झालं की मग मळून घ्यायचं. यामधून वाफ येते पण मला चटका अजिबात लागत नाहीये. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, फक्त पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. एक 3 ते 4 मिनिटं हे मिश्रण मी छान असं मळून घेतलंय. मस्त फ्लफी झालेलं आहे आणि छान असं भगरीच्या चकलीचं किंवा वरईच्या चकलीचं पीठ आपलं तयार झालं. हे पीठ छान मळून घेतलंय. फक्त एक 5 ते 10 मिनिटं झाकून मुरण्यासाठी बाजूला ठेवूया.
आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत इथे माझ्याकडे सोऱ्या आहे, जो आपण चकल्या शेव वगैरे करण्यासाठी वापरतो तोच. चकलीची चकती घातलेली आहे. काटेरी बाजू बाहेरून ठेवायची म्हणजे चकलीला छान काटे येतात. आणि फक्त सुरुवातीला यामध्ये थेंबभर तेल लावून घ्यायचंय. तेल नाही लावलं तरीही चालेल किंवा मग फक्त अगदी थेंबभर लावायचं, जास्त तेल लावायचं नाही. वाळवणाचे पदार्थ करताना तेलाचा जास्त वापर करायचा नाही, शक्यतो तेलाचा वापर करायचाच नाही, कारण जास्त तेलाचा वापर केला तर वाळल्यानंतर त्याला डब्यामध्ये भरून ठेवल्यावर मेनसट वास येऊ शकतो. तुम्ही इथे पाहू शकतात मी अगदी थोडासा बोट बुडवून सोऱ्याला तेल लावून घेतलंय थेंबभर. सोऱ्या आपला तयार झाला. एक 5 ते 10 मिनिटं हे पीठसुद्धा मुरलेलं आहे. लागेल तितकं पीठ काढून घ्यायचं आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं म्हणजे ते कोरडं पडत नाही. दरवेळी सोऱ्यामध्ये भरताना एक पीठ थोडंसं असं मळून घ्यायचं, लांबसर रोल करायचा आणि मग सोऱ्यामध्ये भरून घ्यायचं, म्हणजे चकली करताना चकलीची तार तुटत नाही, एकसारखी अशी चकली केली जाते. सोऱ्या आपला तयार झाला. बाहेर उन्हातच आपण ह्या चकल्या करून घेणार आहोत, म्हणून उरलेल्या पिठाचे सुद्धा मी रोल करून घेते आणि त्यांना झाकून घेते. चला लगेच चकली करून घेऊया. उन्हाळी वाळवणाचे पदार्थ शक्यतो कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे, म्हणजे वर्षभर छान टिकतात, अजिबात जाळी अळी त्यांना लागत नाही. इथे मी प्लास्टिकचा पेपर घेतलाय, तुम्ही याऐवजी कॉटनची साडी वगैरे सुद्धा घेऊ शकतात. याला तेल वगैरे लावून घेण्याची काहीच गरज नाहीये. आपण नेहमीच्या चकल्या करतो त्याच पद्धतीने चकली करायची आहे आणि शेवटचं टोक चिकटून द्यायचं, म्हणजे वाळल्यानंतर सुटत नाही. सगळ्या चकल्या मी या पद्धतीने करून घेते. इतक्या प्रमाणामध्ये 55 चकल्या तयार होतात. मग तुम्हाला किती जास्त प्रमाणात करायचं आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण वाढवू शकतात. छान अशा एकसारख्या चकल्या मी करून घेते. एक थोडासा वेढा घेतला की गोल करायचा आणि सगळे वेढे चिकटून घ्यायचे. खूप जास्त मोठीही चकली करायची नाही आणि शेवटचा वेढा सुद्धा चिकटून द्यायचा. सगळ्या चकल्या मी इथे करून घेतलेल्या आहे. अगदी सुंदर झालंय. आता या भगरीच्या चकल्या 3 ते 4 दिवस चांगल्या अशा कुरकुरीत होईपर्यंत कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे. आज दिवसभर मी या चकल्या उन्हामध्ये वाळवून घेईल, संध्याकाळी ताटात काढून घेईल आणि पुढचे 2 ते 3 दिवस याच पद्धतीने मी वाळवून घेते. त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे वरईची चकली केल्यानंतर 3 ते 4 दिवस मी छान अशी वाळवून घेतली आहे. अगदी कुरकुरीत झालेली आहे, अजिबात ओलसर राहायला नको. पहा, हाताने तोडली की सहज तुटते आणि आतून पोकळ सुद्धा झाली आहे. चला तुम्हाला तळून दाखवते. चकली तळण्यासाठी तेल चांगलं गरम असावं, धूर येईल इतकं कडकडीत नको, पण खूप कमी गरम नको. पुऱ्या तळण्यासाठी असतं अगदी तसंच. चकली घालायची आणि मोठ्या आचेवर तळून घ्यायची. चकली पाहू शकतात किती परफेक्ट झाली आहे. तेलात घातल्या घातल्या स्वतःहून तेलावर तरंगली आहे. याचाच अर्थ चकली आतून पोकळ खुसखुशीत झाली आहे, अजिबात तेलकट होत नाही. मस्त अशी पांढरी शुभ्र चवदार खुसखुशीत चकली आपली इथे तयार झाली आहे. काही चकल्या अजून तळून घेते.
तर इथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही वर्षभर टिकणारी उपवासाची चकली आपण केली. माझे हात पाहू शकतात, अजिबात तेलकट नाहीये. आणि चकली पहा, सुरुवातीला आकार किती होता आणि आता किती फुलली आहे, अगदी दुप्पट तिप्पट फुलली आहे. आवाज ऐकला ना? नक्की तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये वर्षभर टिकणारी ही उपवासाची चकली नक्कीच करून ठेवा. कशी वाटली रेसिपी, मी सांगितलेल्या टिप्स मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर कृपया लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. याआधी सुद्धा मी उपवासाचे 2-3 पदार्थ दाखवले, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की पहा. इथून पुढे छान छान रेसिपी येतील, म्हणून चॅनलला जरूर Subscribe करा.